तर काय म्हणता भावांनो, आज जाणार होतं मला चिसपूरले. चिसपूरले माझ्या मित्राचं मॅरेज सर्टिफिकेट काढणं होतं, कारण की मी होतो साक्षीदार. मग पेट्रोल पंपावर आलो, 50 रुपये आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकलं. थोडं निघलो आम्ही पेट्रोल पंपाहून. पेट्रोल पंपाहून निघलो आता आम्ही. पेट्रोल पंपाहून निघल्यावर गुरुप्रसाद लॉन्च लागते. आम्ही रील शूट करायला आहे. गुरुप्रसाद लॉन्च हा पहा, हा गुरुप्रसाद लॉन्च आहे. आम्ही आलो सीधे गुरुप्रसाद लॉन्चहून निघलो. मग आम्ही आलो चिसपूर फाट्यावर. चिसपूर फाट्यावर आल्यावर आम्ही थोडंसं पुढे चाललं गेलो. आम्ही टर्न मारला. टर्न मारून हा चिसपूरचा गेट लागते. अडून नंतर जाणं पडते. अंदर गेल्यावर हा रस्ता आहे. रस्त्याने एकदम मस्त थंडगार लागते एकदम. आम्ही पोहोचलो गावामध्ये. गावामध्ये पोहोचताच किती ट्रक आडवा आला आम्हाला डायरेक्ट. आम्ही ट्रकाले हे केलं, अडून आलो शाळेवर. शाळेतून आम्ही टर्न मारला. आम्हाला जाणं होतं ग्रामपंचायतमध्ये. मग ग्रामपंचायत एका जणाला विचारलं, तो म्हणे पुढे यावा. मग ग्रामपंचायतचे काय अंदरचे व्हिडिओ घेतले नाही. मग आता ग्रामपंचायतच्या बाहेर आल्यावर ग्रामपंचायत दाखवून होती. हे ग्रामपंचायत आहे चिसपूरची. आम्ही बाहेर आलो, आमचं आज काही काम झालं नाही. आम्हाला जाणं होतं घरी. मग आम्ही निघलो घराकडे जायसाठी. आम्हाला बोलावलं होतं शुक्रवारी. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.